नमस्कार, आज गुलाबाची झाडं मी लावणार आहे. तर खूप गुलाबाची झाडं मी तयार करून ठेवली होती, कांड्या आणल्या होत्या आणि त्या पिशवीमध्ये गुलाबाची झाडं बनवून ठेवली होती. तर खूप दिवस झालं त्याला काय लावणंच होत नव्हतं, तर पिशवीमध्येच त्याला फुलं लागायला लागली होती, कळ्या लागायला लागल्या होत्या. तर इथे विश्वराजने खड्डा खांदून दिला मला आणि त्याच्यामध्ये मी गुलाबाची झाडं लावली आहेत. तर खड्डा मोठा मोठा घेतला त्याने, त्या पाऱ्याने खड्डा खणून दिला मला आणि त्याच्यातील माती काढली.
लय मध्ये पोकळले माती. छान आहे माती. बस.
तर असा खोल खड्डा खणला की पाणी भरपूर बसतं आणि झाड चांगलं येतं, झाड जळत नाही किंवा झाड चांगलं वाढतं.
पार लय भारी हम्म.
तर पूर्ण अशी माती काढून घेतली. माती ओलसरच आहे, तिथं अगोदर झाडं लावलेली होती, तर ती झाडं काढली आणि आता पावसाळ्यात भरपूर होती तर ती काढली आता ना. आता इथे मी एका लाईननी गुलाबाची झाडे लावणार आहे. तर 3 झाडे मी इथे लावली आहेत. तर हा पहिला खड्डा काढून घेतला आणि माती काढून घेतली त्याच्यातली. तर खड्डे चांगले घेतले आणि त्याच्यामध्ये चांगली माती भरली तर गुलाबाची झाडं छान येतात. तर गुलाब बरेच दिवसापासून नव्हता, ह्याच्या अगोदर होता, खूप मोठा होता, पण तो काढून टाकल्यामुळे मी आता दुसरा गुलाब लावला आहे. तर आता बघा एवढा मोठा खड्डा खणला आहे, त्याच्यामध्ये राख टाकायची आहे. चुलीतली जी राख निघते ती इकडे तिकडे वाया घालवण्यापेक्षा ना गुलाबाला घातली ना तर गुलाब छान वाढतं. गुलाबाला राख घातली की मस्त असं गुलाब येतं. तर मी एक सुपली ह्याच्यामध्ये राख टाकलेली आहे आणि नंतर मग त्याच्यात गुलाब लावायचं. तर आता विश्वराज गुलाबाच्या पिशव्या जाऊन घेऊन येत आहे. आतमध्ये मी ठेवलं आहे त्या. तर दररोज पाणी घातलं तरी गुलाबाच्या पिशवीतलं पाणी कमी होत होतं. तर आता विश्वराज घेऊन आला की त्या पिशव्या काढून टाकायच्या आणि त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये ती गुलाबाची झाडं लावायची. तर तुम्ही आता बघू शकता मी कशी झाडं लावलेली आहेत. तर आमच्या इथे अंगणामध्ये खूप अशी झाडं बसतायत, कितीही लावली तरी बसतायत, पण उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलं तर ती झाडे जळून जात आहेत. तर आता पाऊस असल्यामुळे चांगली झाडं आली होती, आता कमी झाली आहेत झाडे. आणि गुलाबाचं झाड लावलं की थोडं थोडं पाणी घालून आपण उन्हाळ्यामध्ये वाढवू शकतो. तर ही पिशवी कापून काढली आणि गुलाबाचं झाड आता लावणार आहे त्याच्यात. तर बघू शकता तुम्ही त्याला किती कळ्या लागल्या आहेत. छोट्या छोट्या अशा भरपूर कळ्या लागल्या आहेत. बटन गुलाब असल्यामुळे त्याला भरपूर कळ्या लागत आहेत. दिवस मावळतोय, थोड्याच वेळाने दिवस मावळणार आहे. तर त्याच्या अगोदर मी ही झाडं लावून घेतली आणि दुसऱ्या दिवशी मी आता हे सगळं स्वच्छ करणार आहे. स्वच्छ केल्यानंतर मी तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच की झाडे लावल्यानंतर किती छान स्वच्छ केलं आहे. तर अज्जात पिशवी बाजूला काढायची आणि जे गुलाब आहे ते त्याच्यामध्ये लावून घ्यायचं. तर एका पिशवीमध्ये 2 गुलाबाची झाडं होती म्हणून एक बाजूला काढलं आणि एकच लावलं. नंतर कडेनी माती भरून घेतली, त्याच्यामध्ये अगोदर राख टाकली होती, वरून पण टाकली तरी चालते. तर खाली टाकलेली त्याच्या मुळांना पोषण मिळतं. तर एक झाड माझं लावून झालेलं आहे. आता हे दुसरं तुम्हाला मागाशी मी म्हणालेले एका पिशवीत 2 झाडं होती, तर हे एक निघालं, त्यालासुद्धा कळी लागलेली आहे म्हणून मी ते पण झाड दुसरीकडे लावणार आहे. आणि आता विशूने दुसरीकडे खड्डा खणलेलं आहे. त्या खड्ड्यामध्ये असंच राख भरायची आणि मग ते झाड लावायचे. तर आता हे झाड विश्वराजने लावलं आहे बघा, त्याला पण खूप आवड आहे झाडं लावायची. तर त्याने सुद्धा एकदम व्यवस्थित पिशवी काढली आणि माती ढकलली. अगोदर राख भरली आणि मग माती ढकलून काढली. तर आता याच्या साईडला गवत आहे ते मी सगळं काढून टाकणार आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छता करायचीच आहे, तर मी हे पूर्ण स्वच्छ करून ठेवणार आहे सगळं. झाडं व्यवस्थित लावल्यानंतर मग आता थोड्या वेळाने त्याला पाणी घालायचं, म्हणजे झाडं एकदम टवटवीत राहतात. झाडं जर पिशवीमध्ये लावली तर ते सुकत नाहीत किंवा काहीच होत नाहीत, तर जमिनीमध्ये लगेच रुजतात. तर असंच झाडं लावली मी, किती छान दिसेल. आता मोठं झाल्यावर तुम्हाला मी दाखवेलच की झाडं केवढी झाली गुलाबाची. तर मला खूप गुलाबाची सगळीच झाडं मला खूप आवडतात, पण आमच्या इथे सगळं काढून टाकतात, कारण साप ते येतात म्हणून जास्त आम्ही गवत ठेवत नाही आणि जास्त दाटी ठेवत नाही, आम्ही काढून टाकतो. पण गुलाबाची अशी थोडी थोडी झाडं लावली तर छान वाटतं म्हणून मी गुलाबाची लावली. आणि त्या अगोदर मी वांग्याची पण झाडं लावली होती. तर छोटी छोटी 2 रोपं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इथं वांग्याचं रोप आहे आणि हे गुलाबाची 3 रोपं लावलेली आहेत. नंतर पण मी गुलाबाची रोपं लावणार आहे. तर ते वेगळे गुलाब आहेत आणि हे आहे बटन गुलाब. तर गुलाब लावून झाल्यानंतर विश्वराजने सगळ्या झाडांना पाणी घातलं. त्याला खूप आवड आहे. तर बघा बादलीने कसा पाणी घालतोय. शाळेतून आला होता, तर आल्या आल्या म्हणलं अगोदर आपण गुलाब लावूया आणि मग तू तुझं अभ्यास कर. तर त्याने लगेचच गुलाब लावला. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं होती माझ्याकडे, पण गुलाबाची झाडं नव्हतीच, कमी होती आणि तेही काढून टाकली असल्यामुळे आता एकही गुलाब नव्हता. तर मी मंगळवेढ्यावरून गुलाबाची झाडं आणली होती, म्हणजेच माझ्या माहेरातून गुलाबाची झाडं आणली होती, तेही मी लावणार आहे. आणि हे जे बटन गुलाब आहे ते पण लावलं आहे. तर आतमध्ये नुसती कांडी लावलेली, तर ती मोठं झाड फुटून आलेलं आहे आणि बाकीचे पिशवीत लावले होते ते पण आलं आहेत. तर बाहेर आता मोठी झाडं येतील आणि त्याला फुलं पण येतील. हे झाड गुलाबी कलरचं आहे, गुलाबी कलरची फुलं लागतात त्याला आणि भरपूर अशी फुलं लागतात. जेवढी पानं आहेत तेवढ्या कळ्या लागतात, तेवढी फुलं लागतात. खूप छान हे गुलाबाचं झाड आहे, पण त्याच्या पाकळ्या जास्त दिवस टिकत नाहीत, लगेच पाकळ्या गळून जातात. तरीसुद्धा छान दिसतं म्हणून मी ही झाडं लावली आहेत. मला झाडं लावायला खूप आवडतं आणि आमच्या इथे मोकळं मैदान असल्यामुळे किती पण झाडं लावू वाटतात. तर छान अशी झाडं लावलेली आहेत, एकदम व्यवस्थित एका साईडली लाईन लागलेली आहे. तर पहिली लाईन लावलेली होती तिथं जास्वंदाचं, कन्हेरीचं आणि चाफ्याचं आणि स्वस्तिकचं अशी झाडं लावलेली आहेत. पपईचं सुद्धा झाड लावलेलं आहे, पपईचं झाड पण आहे पलीकडच्या कोपऱ्यामध्ये. तर अशी सगळी झाडं मी रोडच्या साईडला लावली आहेत आणि त्यानंतर आता दुसरी लाईन ही गुलाबाच्या झाडांची केली आहे. तर हे आंब्याचं झाड आहे, विशूने त्याला लावलं होतं गेल्या वर्षी, तर एवढं मोठं झाड आलं आहे. तर उन्हाळ्यात पावसाळ्यात त्याला तो जपतो, उन्हाळ्यामध्ये त्यानं पाणी घालून एवढं मोठं झाड आलेलं आहे.
तर आंब्याची झाडं कुया पडल्या की उगवतात, तर त्यानं स्वतः हे झाड तिथं लावलेलं आहे. तर मंडळी, मी गुलाबाच्या झाडांचा व्हिडिओ टाकलेला तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
तर आता तुम्ही बघू शकता इथं किती छान अशी गुलाबाची झाडं चिटकलेली आहेत. हे आंब्याचं आहे आणि हे गुलाबाचं आहे. तर खूप मोठं झालं होतं पिशवीमध्ये दोन्ही पण. आणि हे आहे ते एकामध्ये एक दोन होते, तर हे छोटं आहे तेही चिटकलं आहे. आणि हे बघा वांग्याचं झाड आहे. वांग्याची झाडे मी दोन लावली होती आणि त्याच्या अगोदरचं एक खूप मोठं वांग्याचं झाड आहे. 2 वर्षापासून ते झाड आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.